नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये घरात पुन्हा एकदा चोरीचा वाद रंगताना दिसतोय. प्रोमोची सुरुवातच धक्कादायक दृश्याने होते. विशाल आणि रोशन यांना घरात लपवलेल्या काही गोष्टी सापडतात, काही पॅकेट्स वेफर्सचे वगैरे, आणि त्यातच तांदूळसुद्धा लपवलेला असल्याचं पाहायला मिळतंय. हे पाहताच विशाल बोलतोय की तुम्ही म्हणता तांदूळ नाहीये, मग हे तांदूळ लपवून ठेवायचे का? तर अनुश्री बोलते की तन्वीने लपवले असतील. तर पुढे प्रोमोमध्ये रुचिता बोलतीये की आम्ही चॉकलेट वगैरे चोरले तर तुम्हाला राग येतो, मग आम्ही काय उपाशी राहायचं का? आणि पुढे सागर प्रोमोमध्ये बोलताना पाहायला मिळत आहे तन्वीला की तो बोलतोय हे सगळं तूच केलं असशील. आणि इथेच तन्वी पूर्णपणे भडकलेली दिसते आणि ती थेट बोलताना दिसते की शपथ मी नाही ठेवलं, आता मला या शोमध्ये राहायचं नाहीये, माझं फायनल झालेलं आहे, मला हा शो सोडायचा आहे. मित्रांनो, आता हा प्रश्न फक्त तांदूळ किंवा चॉकलेट पुरता मर्यादित राहिलेला नाहीये, तर घरातल्या नियमांवर, न्यायावर आणि विश्वासावरच मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आता खरा प्रश्न असा आहे मित्रांनो की खरंच तांदूळ कोणी लपवले व तन्वी निर्दोष आहे का, की अजून काही वेगळंच सत्य समोर येणार, हे पाहणं आता खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचं काय मत आहे मित्रांनो? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.